नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चटपटीत अशी मॅगो कॅन्डी. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मॅगो कॅन्डी बनवण्यासाठी इथे मी 2 कैऱ्या घेतल्या ते बघा. पहिले आपण या कट करून घेणार आहोत. त्याची पहिली आपल्याला लस काढून घ्यायची आहे. आता आपण ही सोलून घेणार आहोत. हे बघा, इथे आपण दोन्ही कैऱ्या आता सोलून घेतले आहेत. हे आता आपण कट करून घेऊया. आपण याचे ना छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत. आपल्याला छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे. हे बघा, इथे सर्व कैऱ्या मी आता कट करून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता ही आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत, एकदम एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा, आता ह्याच्यामध्ये थोडासा मी पुदिना टाकते. आता ह्याच्यामध्ये ना थोडंसं पाणी घालून आपल्याला हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. हे बघा, इथे मी पाणी घालून एकदम एकदम बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण कॅन्डी बनवायला घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे बॅटर ओतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी सैंधव मीठ घालते अर्धा चमचा. त्यानंतर आपण इथे 1 चमचा जिरेपूड टाकणार आहोत. नंतर 1 चमचा काळी मिरी पावडर आणि इथे मी 1 वाटी साखर घेतलेली आहे. आता हे आपल्याला मिश्रण ढवळायचं आहे. आता साखर किती टाकायचं आहे हे कैरीवर अवलंबून आहे, म्हणजे कैरी कितपत गोड आंबट आहे ह्याच्यावरून आपल्याला ही साखर टाकायची आहे. हे बघा, हे आता आपल्याला असं ढवळतच राहायचं आहे. साखर विरघळल्यामुळे थोडं पातळ असं झालेलं आहे. आणि जसं तुम्हाला असं वाटेल की आंबट गोड, तर तुम्ही ते चेक करून सुद्धा त्याच्यामध्ये साखर कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्ये थोडंसं आपण फूड कलर टाकलेला आहे कलरसाठी. बघा, छान कलर आला एकदम.
आता हे मिश्रण आहे ना ते आपल्याला असं ढवळतच राहायचं आहे, कारण की साखर आहे, आपण जर नाही ढवळलं तर मग ते खाली लागण्याची शक्यता असते. त्यासाठी आपल्याला हे असंच ढवळत राहायचं आहे. हे बघा, इथे आपली ना 5-7 मिनटं झालेली आहेत, पाहू शकता तुम्ही. मस्त असं हे बॅटर आपलं रेडी झालेलं आहे, पण अजून आपल्याला थोडा वेळ ठेवायचं आहे. हे बघा, हे मिश्रण ना आता आपलं इथे होत आलेलं आहे. हे बघा, जाड पण झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता, तुम्हाला सफेद सफेद दिसत असेल. हे बघा, साखर आपली आता पूर्ण विरघळली सुद्धा आहे आणि आपला थोडासा पाक सुद्धा असा एक तयार झालेला आहे. आणि हे आता बॅटर आपलं रेडी झालेलं आहे. आता गॅस बंद करून आपण काढून घेणार आहोत. तर एका डिशला इथे मी तेल लावून घेतलेलं आहे आणि हे आता मिश्रण आपण याच्यामध्ये ओतणार आहोत. तुम्ही ना ही ना कॅन्डी डायरेक्टसुद्धा करू शकता, म्हणजे थोडा वेळ थंड झाल्यानंतर सुद्धा तुम्ही ती करू शकता. पण ही आपण ना थोडा वेळ उन्हामध्ये आपल्याला ठेवायची आहे, 1-2 तास तरी, 1-2-3 तास आपण ठेवणार आहोत. थोडं टॅप करूया. हां, आता हे आपण 1-2-3 तासासाठी उन्हामध्ये ठेवणार आहोत. हे बघा, इथे आपले 3 तास झालेले आहेत आणि हे बघा आता सुकलेलं सुद्धा आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत. हे बघा, आता आपण याची कॅन्डी वळू शकतो. आता आपण गोल आकाराच्या कॅन्डी वळून घेणार आहोत. एकदम पटापट वळतात या. थोडा वेळ उन्हात ठेवल्या ना की मस्त वळायला मिळतात, त्यासाठी मी थोडा वेळ उन्हामध्ये ठेवलेल्या. हे बघा, अशा गोल गोल अशा आपल्याला छोट्या मोठ्या कशा हव्यात तशा कॅन्डी बनवून घ्यायच्या आहेत. एकदम मस्त आणि चटपटीत होतात या कॅन्डी. जर तुम्हाला चौकोनी शेप हवा असेल तर तुम्ही त्या आकारात सुद्धा करू शकता. इथे मी गोल करते. हे बघा, अशा प्रकारे आता ना सर्व कॅन्डी मी आता बनवून घेते. आपल्या सर्व कॅन्डी बनवून झालेल्या आहेत. आता हे मी पिठी साखर घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला ही कॅन्डी टाकून थोडंसं त्याला हे लावून घ्यायचं आहे पिठी साखर. हे बघा अशी, आणि इतकी भारी लागते ना ही कॅन्डी, एकदम चटपटीत होते. सर्व कॅन्डी आहेत ना आपल्याला अशा प्रकारे पिठी साखरमध्ये थोडीशी मिक्स करून ती घ्यायची आहे.
तर इथे आपली चटपटीत अशी मॅगो कॅन्डी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसते एकदम आणि टेस्टी तर खूप छान लागते एकदम. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.